नमस्कार सर्वांना.
हं.
छपातायचं चालले मिरच्या नीट करायचं ना.
होय, मी काय म्हणते, कोण आले?
हा, कोण आलंय रे? नाही.
<laughs>
मम्मी कुठे गेली? होय र.
आहे की घरात.
ए वैभव.
ही आमच्या मळ्यातल्या मिरच्या आहेत.
हा, आमच्या मळ्यातल्या मिरच्या.
मग ते म्हणलं निसून ठेवा चटणी करायला.
<laughs> चटणी का?
तिखट नाही अजिबात.
हा, लय तिखट मिरची या.
आणि मी आमच्या ह्यानी नीट केल्या.
नाही, लय तिखट मिरची या. वा, अहो पहिला तोडा आहे ना, पण लय मिरच्या तिखट आहेत.
हो का? बर.
बघू आता ह्या कसल्या लाल तर दिसते. हा, सावलीतच वाळवल्यात. मनीष ताई म्हणल्या सावलीतच वाळव.
हा, हो, सावलीतच लागतात. मी आता इथं पाठीमागच्या तोडल्यात नाही, एवढ्या घरातच ठेवल्यात.
हा, सावलीतच वाळवायच्या, मग चांगल्या वाटतात ना. तसं लाद देऊ नाही बाळा.
जय बाप्पाच्या पाया पड तिथं. हा, पड तिथं पाया.
अयो,
हात जोडून, हात जोडून. काल कशा बाप्पाला गेलता तो?
कुठे गेलता बापाला?
येताळाला.
या तळाला. अयो, या तळाला.
हा, येताळाला गेलता.
चला, आर्यनला न्यायला आली मनीष ताईच्या घरी.
हो.
<laughs> आर्यन तर पार गाडी ए चालू करशील का बस.
आर्यन निघाला बघ, निघाला बघ आर्यन.
चला आता जाऊ. मनीष ताईचं काय चाललंय बघू.
मग नीट नीट.
ये बी होत नाही, अहो यायला बी होत नाही दोन दोन तीन तीन महिने. जेवायला यावं म्हणलं तुमच्या घरी.
ये ये ये. गॅसचं दात घासायला चाललंय.
<laughs> गॅसचं दात घासायचं चाललंय का?
हा, गॅसचं हे काय दात घासावं लागतं तर काय करते अगं,
हम्म, ब्रश नाही मग काय, बरोबर.
हाताने हे निघतच नाही. मग हे काही असं घासलं की निघतं. आमची कवा आली मैत्रिणींना अगं.
हम्म, का हो ते निघतं का?
काय म्हणते मग? काय
ते निघतंय का ही?
नाही निघत ना ग, पण ह्याच्या आतमध्ये जर समजा बसलं ना काय तर मग झुरळ हे ह्याच्यासाठी येते ती मग नवीन.
नाही ते हा ते घाण होत. हा बरोबर. आज त्या गावातल्या ताई ना आल्या होय.
अगं त्या आज आहे ना आजारी येतं मैत्रिणींना अगं, त्यांना ना चक्कर ही येते, बीपी कमी होतोय त्यांचा.
हम्म, मग आता दवाखान्यात नेलतं का?
मग त्यांना म्हणलं हा गेलते की दवाखान्यात. मग त्यांना म्हणलं आराम करा चार पाच दिवस, नका येऊ. मग माझं काय मग हे चाललंय की आता कवा तरी चहा करते.
हम्म, काम चहा नको आहे, चहा नाही पेत, चहा नाही पेत.
का ग
टोपलं टोपलं बी धोया काढलंय बाया.
टोपलं पालतं घातलंय मी ते घासायचं. हा मग माझ्याकडे काम असले फार माझं छाटूनच असतं सगळं.
मग माझ्यावानीच काम झालंय. मी तर सगळीच भांडी काढली होती काल प्लॅन मधली.
मला ती सवय लागली ती मला असं सवय.
तुम्ही आला ना सगळ्या पार पापडाच्या मशनी सकट सगळ्या कुरड्याच्या आणि हिन मशनी सगळं.
हम्म. मग आमचे बी घासायचे आज.
आता लाग आता लाग लागणार आहेत ना आपल्याला आता वेपर्स.
अगं आमचं आज घासायचंय सगळं अशाल.
मी आता म्या काय झालं का पापड लवकर झालं ना, मग त्या कामगारांना घेऊनच मी आपलं काय केलं सगळंच.
हा नानीला म्हणलं तुम्ही मिरच्या नीट करत बसा थोड्या वेळाने.
हं. चांगले अजून लय येत अहो, अजून लय येतील.
अगं त्याची चटणी देते की करून मग तुम्हाला.
कुणाला? ए आम्हाला नको.
रात्री मावशीने दिल्यात येताना मैत्रिणींना त्या मिरच्या.
हा
हो, ह्यांना.
असं इकडून बी घासावं लागतं, काय सांगायचं तुला.
मग काय नवीनच आहे ना गॅस ते,
दोन तीन वर्ष झालं की अगं.
तरी पण नाही काय झाला, चकाचक आहे. सारखं घासल्यावर काही राहू होतंय का?
सारखं त्याला चेक करते का तुला काय करू काय करू मैत्रिणींना का गं?
चहा चहाच काय करताय, चहा नका करू, चला जाऊ द्या. आता मनीष ताईकडनं चालली घरी. मसाला नाही आलते खास मसाला आर्यनचा नव्हता निमित्त, पण मसाला संपलाय म्हणलं मनीषा घेऊन ताईकडनं मसाला घेऊन चालले.
<laughs> चव लागते का ग?
एक नंबर. आमचा घरचा अर्धा डबा मी फेकून दिला.
आणि कुठे टाकला वड्याला नेऊन?
आणि ती कसं करतात गपचिप टाक हाय नाही घरी तर.
आता आईलाच गोड लागा ना इकडला मसाला म्हणते तर.
म्हणलं आत्याच आमच्यावर आत्याच कसं करतात नाही बाया, मी किती सामान घातलंय त्यात तरी बी गोडच लागाना.
हा, सवयच लागली आता.
आणि पहिल्यापासून ते आता आत्याने सवय आम्ही पहिल्यांदा केलं होता ना तेव्हा एकदा खाल्ला, मिक्स करून खाल्ला, तरी बी आमची घडी काय काय
हम्म. हम्म. आणि ह्यांना हे हे लाजतात कशाला माहितीये का? का नाहीत नव्हते माझ्याकडून तर पैसे घेत नाही म्हणून. आणि ह्यांच्यातलं दूध रोज दूध नरडेले चोर पिते.
नाही तसं नाही व्यवहाराने कसं
तसं असतं का व्यवहाराने? मग तुमचं दूध काय फुकट आले
व्यवहाराला चोख राह.
व्यवहाराने हा व्यवहाराने चोख राहिलं बघ.
का? रोज सकाळचं मैत्रिणींना इज भाऊ रोज सकाळचं दूध घेऊन येतो. मग मला सांगा त्यांचं दूध प्यायला चांगलं लागतं
हा.
मग काय असं किती होते आमचं दुधाच.
आणि मग असं तुझं मसाल्याचं काय लाख होत्यात काय?
नाही अहो तसं असतं का, आपल्या हिशोबाने असलं म्हणजे बरं असतं.
शे नाही. आणि आमच्या कवाला लाडू दिलाय धर खा, अर्धा खाल्लाय ना अर्धा.
अर्धा मग ती व्हिडिओ काढत होती.
अगं ती लय आवळून बसतात आता, गारटा लई ना
हा
गारटाय आणि
लय आवळतंय
गाठेन
तुपाने का नाही.
असं.
उन्हाळ्यात बघ की कसं पागाळतंय. <laughs> आणि माझ्या भरण्या मी फुटत नाहीत आता तुपाच्या,
आता लय फुटता फुटा नाही,
बरं झालं.
आता बसतात आळून, आता नाहीत फुटणार गारटे.
अशी देती पातळ तरी आता नाही फुटत. एक नंबर लाडू. मी इथं आल्या मी दुकानात बी गेलो लाडूच खाते, ती मला म्हणतात अगं ते आकाने विकाय दिल्यात आपल्याला आणि तू लाडूच खात बसती.
आणि मग आपल्या शरीराला नको होय.
म्हणलं मग मला तिकडे जाय होत नाही, इथं आल्यावर तर खाऊ देत जा. <laughs>
दुकान चांगलं चालतं मैत्रिणींनो, एम I D
हा
बरं झालं, छान.
सीतलं लय ताईसाहेब येतात.
एम I D दुकान आहे, ज्याला कोणाला जायचं आणि घेऊन यायचं असेल ना आता लय तुपाच्या भरण्या
महाराष्ट्र बँकेच्या शेजारी मुक्ताई टेक्स्टाईल कडे जातानाच आहे बघा Mauli milk and milk product आपल्या दुकानाच्याच शेजारी.
स्व हम्म स्वयंभू हॉस्पिटलच्या खाली.
हा
आणि मस्त चालतंय आता भारी.
नवीन आहे अजून तरी लय फरक पडन अजून, तुम्हाला जसं जसं माहिती होईल ना तसं तसं लय चालन.
माहिती झालं.
तुपाची ऑर्डर आणि मसाल्याची ऑर्डर बरोबर टाकत जा, म्हणजे तुमचा कुरिअर चार्ज वाचल आहे ना. अर्धा अर्धा किलो पाहिजे असेल तर.
मी देते तुझा नंबर.
हा. <laughs> त्यामुळं काय सगळं व्यवस्थित चाललंय, मस्त चाललंय आमचं.
आता मस्की चांगलं चाललंय. मग मग बाया कमेंट करतात की मस्की तुमचं चांगलं झालंय दुधीचं, मस्की तुम्हाला मिळतं या.
हम्म हा मग मस्त म्हणजे काय मिळतंय, म्हणजे कष्ट केल्याशिवाय मग मिळतंय का?
अहो, इथं कष्ट करावं लागतं. कष्ट केल्याशिवाय नाही काय मिळत.
खरं सांगू का, असं टेन्शन येत नाही आता. पहिलं व्हायचं वाटायचं कसं व्हायचं कसं व्हायचं आपलं, आता काय नाही होत, आता होतंय चांगलं.
हम्म
हम्म.
मी तर म्हणलं मला चारच ऑर्डर येतात,
हा?
पुढं ऑर्डरीच येणार आता काय करायचं.
काय
त्यांना म्हणलं आता तर बंदच करावं लागेल.
नाही. आणि आता
ती मग ती म्हणलं तसं असतं का, चार ऑर्डर एका एका बरं दोन, दोना बरं चार असं होतं. म्हणलं म्हणलं मनीषा ताई आपल्या संघ असल्या कशाला भ्यायचंय.
मनीषाताई लोड घेत नाहीत म्हणतात.
आता किती येते ते?
हम्म आमच्या आकाय ना, आमच्या आकाय ना सगळ्यालाच म्हणजे सगळ्याला सपोर्ट.
हा, सगळ्याला. सपोर्ट.
त्यातले त्यात आमचं जरा आमच्या जास्त जीव आहे.
तुम्ही मला जीव लावता म्हणून मी तुम्हाला लावते.
आणि जीव अस जीवाचं कारण बी कारण सांगू का, जिकडे जाईन तिकडं काढ की कविता, अगोदर व्हिडिओ तू काढ मग माझा काढू, का तर मला फेमस करायचंय त्यांना.
तुझं नाही, मला वाटतं तिचं व्ह्यू आलं म्हणजे तिचं तेवढंच ॲड होईन जाहिरात अजून. आणि असं नाही तिला
अहो का तुम्हाला वाटत असं आम्ही पैशासाठी, पण पैशासाठी ना आम्हाला काय, आम्हाला छंद आहे व्हिडिओ काढायचा.
आणि वाटतं ना हो की म्हणजे व्हावी ॲड, जाहिरात व्हावी, बिझनेस पुढं जावावा, चार माणसांना माहिती व्हावं, एक धडपड.
हम्म हम्म
कारण का आपल्याकडे सोशल मीडियाचं असं माध्यम आहे की आपण तेवढ्याच माध्यमातून आपली ॲड करू शकतो, आपण दुसरीकडे जाऊ शकतो का?
करू शकतो. हा, दुसरीकडे आता आपल्याला कोण लावणार आहे? महिलांना एक बाहेर जायचं म्हणलं की जरा बंधन असतात.
आता माझी बघ हजार दीड हजार हजार कस्टमर आहेत ना मैत्रिणींनो, बांधील झाल्यात हजार, एक हजार कस्टमर आहेत ना, हळदीपासून सगळं घेते ती.
हम्म हम्म
मग मला सांगा एक हजाराची दहा हजार झाल्या मला. मी सकाळी मी म्हणलं ह्यांना मला कंपनी टेन्शन येतं पुढं मोठी तर करायची, तर मला म्हणलं तू नुसतं घरगुती माणसांना मसाला एकटी होलसेलला देत नाही, दुकानदारांना देत नाही. त्यांना म्हणलं माझे हजार झाले तर ती माझे दहा हजार माणसं झाल्यावर मला ह्या एवढ्यात पुरवडन का, पुरण का? नाही पुरणार ना.
नाही नाही पुरणार.
थेंबे थेंबे तळं साठ. तसं कविताचं पण लय मोठं होणार आहे. आता कविताला ना जी तूप घेते ती परत ना तिथंच घेते ती, तिलाच ऑर्डर टाकतात ती.
मलाच ऑर्डर टाकतात अहो आता दिवाळीला ते.
आता ते दादांनी एक कविता मला हो तुला सांगते, मला म्हणले आका शेवाया पाहिजेत, पुण्याचे दादा, त्यांची मुलगी आली डिलिव्हरीला, शेवायाचा नंबर दिला, शेवाया राममामा करतात ना त्यांचा तूप म्हणले मला घ्यायचंय, ती काय तूप कविताकडून तुझा नंबर आधीच दिलेला हो.
हम्म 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 हा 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 हम्म हा
हे दादा आहेत का नाही हो, त्यांना लाडू वगैरे सगळं टाकलं, अकराशे सत्याऐंशी रुपयाचं मटेरियल टाकलं हो.
हा
आणि ते दादा तुझ्याकडून तूप पण घेतात, त्यांना मी नंबर पाठव.
ते ते हा त्यांच्या तीच घेतात माझ्याकडनं तू.
किती दिवस झालं ते घेतात.
हम्म
हे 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 दादा तुझ्याकडूनच घेतात.
हम्म हा घेतात घेतात
आता बघ आज उद्या ऑर्डर टाकते ना तुला.
करतात फोन आता चालूच होईल बघ आता चालू.
त्यांची दिदूबाई आली आहे.
हम्म त्यांना शेवाया पाहिजे.
हम्म आणि तूप हिच्याकडून टाकायचंय.
हा नाही करती पण आता उन्हाळा.
शेवाया नाही ना करत तू मशीन? तुझ्याकडे शेवायची मशीन आहे काय?
हा करते की मी पण.
कधी आणली मशीन?
तेव्हाच आणली म्हणजे आता मध्ये आणलेली, पण ती आमच्या त्या मावशीनी बनव आता बनवायला चालू केलंय ना, तर मावशी बनवती, मावशी म्हणली मलाच देत जा ऑर्डर असल्या तर.
हां हां. मग मला नव्हतं अगं माहिती. मग मला मा ते नाही का त्यांच्याकडे शेवायची मशीन आहे बघ एक तर.
मामा मामा बनवतात का? हा मग असू दे, शेवाय त्यांनी गेलं कोणी कोणी घेतलं तरी काय अडचण होईल, ते बी आपलंच आहेत.
हां
आपलंच आहे.
हा काय लोकांच आहेत का, जाऊ द्या कुठं घेतली ऑर्डर तरी आम्ही हो का असं कुणाचं स्वार्थ क म्हणजे आम्हाला हे करू वाटत,
हां.
सगळ्यांना ऑर्डरी टाका आणि सगळ्यांचं
सगळ्यांना दिलं तर सगळ्याला ऑर्डर टाका. अस्मिताला टाका, मला टाका, मनीष ताईला टाका, तुम्हाला काय काय पाहिजे असेल ती, आहे का नाही?
मग काय मग
ते आता नाही काळजी करायची.
आता नाही काळजी लागत मला. पहिली लय काळजी लागायची, मला वाटायचं कसं व्हायचं माझं.
मग सांगते की मी पण, मला पण वाटायचं चारच ऑर्डर येतात, चार चार.
मला ऑर्डरिंगचं नव्हतं टेन्शन येत. मला या मशनी आणायची आधी घर चार महिने झोपली नाही, मशनी आणल्यावर तीन महिने झोपली नाही बाया.
गेल्या गेल्या दिवाळीत तर मला किती ऑर्डर आलत्या,
मला वाटायचं माझा हप्ता जातोय का नाही एकवीस हजार.
हा.
फक्त फक्त तीन भरण्या गेलत्या माझ्या तुपाच्या
कधी ग?
आता आता
गेल्या दिवाळीत.
हा,
आणि ह्या दिवाळीत मला रोज एक गोणी, रोज एक गोणी, गोण्या गोण्या वाहून वाहून मला दिवाळी पण दिवाळी पण अजून करंजा केल्या नाहीत बघा मग.
करायची निवांत दिवाळी
मला ऑर्डर कमी असल्या एका दिवशी तर मी हिंदी गाणी लावूनच काम करते.
<laughs> आता आता आम्हाला वाटतं बाया आता लय ऑर्डर
हिंदी गाणी लावूनच माझं चलत. मला वाटतं माझ्यासारखी आज काय दिवाळीच आहे माझ्या घरी.
नसल्या, ऑर्डर नसल्या.
हा, मग एका दिवशी कमी ऑर्डर असल्या, रविवार असला ना, हे माझ्यासारखी सुखी बाय कुणीच नाही. मग
शनिवार आपल्या दोघीला बी तसंच वाटतं अहो, शनिवार रविवार.
इथली धाकधूक कमी होती, नाही तर सारखं हिथं डोक्यावर बोजा माझ्या टेन्शन,
हम्म हम्म. नाही लोकांचे पैसे घेऊन ठेवले ठेवायचं म्हणल्या सोपं आहे का मनीष? तर आम्हाला ती पहिलं आपलं आपलं कमी, पण त्यांचं सगळं नीटनेटकं लावली होती लावली होती मग.
लई टेन्शन येतं. आता तू आली तेव्हा हिंदी गाणी लावली होती का नाही? आणि मग नाद नाही करायचा. आजचा दिवस आका, उद्याचा आका, परवा दिवसचा
मागच चाललंय काम.
हम्म
आका. हा, मग तीन दिवस आहेत माझ्याकडे. तीन दिवस मी दुनिया इकडे तिकडे करेन की
बरोबर आहे. आज आज नाही ना दिली का दिली सकाळी?
गेलं सगळं.
अहो आम्ही पण नाही जात थंडीमुळं, काय होतंय सकाळचं देते.
मी रातच पॅकिंग करून ठेवते मैत्रिणीनं, मी गारठ्याची बाहेरच निघत.
अहो तुमचा मसाला आहे, आमचं ती पनीर आणि खवा असला का नाही मग त्याच दिवशी करावं लागतंय.
माझं काय नाही तिकडे कसं जाऊन दे, आदळत आपटत तीन दिवसांनी चार दिवसांनी गेलं तरी बारीक होतंय उलट.
हम्म. हे जरा आपण फोटो काढू मसाल्याचा,
आणि काळा आजना त्या दिवशी म्हणतात तो केलेला ताजा मसाला बघितला की आका मी घेऊन गेलोय. परवा दिवशी संध्याकाळी आले
मसाला दाखवा. ओके,
स्वतः म्हणले अगं सवय लागली ती आका खाऊच वाटत.
लय भारी मसाला आहे खरंच. आमचं तिथं कोरड्यात खात्यात कधी कधी, लय आवडत.
अगं एका ताईंनी मला दिला या क्वालिटी चेक करा, निव्वळ झाड निव्वळ निबार या.
होय मसाला.
हा हा इथं घरात आहे, खिडकीत आहे, तुला लावते मी.
हां हां.
त्यात ह्यात किती फरक आहे तो बघ. ह्यो लय बारीक आहे असा आपला मिळून येते कालवण ह्याने,
कुटण्यात बी फरक असतो हो. हां, भाज्या मिळून येतात. मी तर आम्ही तर मिरची पावडर नाही काय नाही, डायरेक्ट टाक.
काय नाही काय नाही, नुसतं
लागतच नाही.
नाही आता ती माणसं म्हणते सारखं त्या तुपाचाच व्हिडिओ पाठवतात.
मसाला टाकायचा.
आता जे आहे तेच दाखवावं लागतंय, काय दाखवायचं दुसरं, काय दाखव?
दाखवा लागतंय, पण त्यातून पण बदल
रानात
रानात
बदल.
जायलाच होत नाही तर कवा जायची मी?
बैलगाडी आलेली गेलेली दाखवायची.
तुमच्या रानात वांगे येतं भाजी, मग रानात जाऊ.
आता जायची थोड्या वेळ रानात, मग मका कापाय गेल्यावर दाखवीन.
हम्म, हम्म. तुम्ही बघा मग.
हा मग बघा.
हा.
तर बाय करा सगळ्यांना, बाय बाय.